श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार. ये येत्या सव्वीस तारखेपासून जत यल्लमादेवीची यात्रा सुरुवात होत आहे. येत्या सव्वीस तारखेला गंधोटकी स मग नै नैवेद्य आणि अठ्ठावीसला कीच आहे. त्याच्यानंतर दा देवीचं दार बंद होतं आणि तीस अम अमावस्येला परत देवीचं दार उघडतं. या यात्रेच्या नियोजन व पूर्वतयारीसाठी आम आमदार साहेब व प्रांतांच्या प्र प्रांतांच्या ह्याच्याखाली एक मीटिंग झाली. त्यात त्यात सर्व सर्व डिपार्टमेंटांची मीटिंगमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटने आपलं आपलं क काय आवश्यकता आहे सर्व स सगळ्यांच्या सहकार्याने ही मी ही यात्रा पार पडते. या यात्रे यात्रेसाठी लाखो भाविक येतात. या भाविकांच्या सोयीसाठी यल्लमादेवी प्रतिष्ठानकडून जो एक ऐंशी ऐंशी एकर रान असते ते सगळं साफ करून त्याला आपलं हॉटेल आखणी केली जाते. प्रत्येक प्रत्येक हॉटेल लाईन असो या प्रत्येक ह्याला आपण दुकानं देतो. ह्यावर्षी प्रतिष्ठानच्यातर्फे एक तीस लाख खर्च करून एक मल्टीपर्पज हॉल केला गेला आहे. पुढील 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 यात पुढील वर्षी पण एक ल राहायच्या राहायच्या खोल्या व एक हॉल कराय करण्याचे नियोजन आहे. प्लस एक पावसाळ्यात व उन्हाळ्यात लोकांना इथं देवी ऊन लागतं, त्याच्यासाठी एक मोठं शेड मंदिराच्या मागच्या बाजूला कर उभा करण्याची एक नियोजन आहे. ह्या प्लस आणि ह्या यात्रेच्या नियोजन सह सहका म्हणजे आपलं हॉस्पिटलची सोय असते, सरकारी दवाखाना असतो. प्लस यात्रेसाठी आपलं मार्केट कमिटीच्यातर्फे इथं जनावरांचं प्रदर्शन भरलं जातं. त्या त्यासाठी रा लाखो शेतकरी आपले गाय गाई व ह्यांचं ब खिलार जनावरांचं प्रदर्शन होतं, त्याच्यासाठी येतात. ही यात्रा चांगल्या रूपे शांत रूपे प पार पडावी हीच माझी विनंती. ह्या ह्यावर्षी पाऊसकाल पाऊसकाळ चांगला झाला असून सर्व स स शेतकरी व स सर्वांच्या ही यात्रेसाठी उत्सुकता आहे व आज अजून दोन दिवस यात्रेसाठी असूनसुद्धा ही यात्रा जवळजवळ सगळी पूर्णपणे भरली आहे भरली आहे. या यात्रेसाठी पाळणे व ह हळदी कुंकूवाले, हॉटेलवाले, गुलाबजाम खंडागळेचे दुकानं हे स सर्व आलेत आणि आज मंगळवारचा दिवस असून ही सर्व ग सर्व चालू चालू आहेत व च आपले व्यापारी आपलं सामान मांडत आहेत आणि ही चांगली यात्रा चांगली होईल यावर्षी.
या यात्रा यात्रे यात्रेसाठी ह्या ह्यावर्षी लोक चांग लवकर या या येतात आहेत आणि यात्रेसाठी ह्या हा उत्सुकता आहेत लोकांमध्ये.
नमस्कार, मी श्री सुभाष शिवा पुजारी यांचा मुलगा स्वप्नील सुभाष पुजारी. आता येत्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला देवीचं यात्रा चालू होणार आहे. आता देवी सव्वीस तारखेला गंध असतो. गंध म्हणजे भक्त लोक, ती जोगती लोक ब भक्तांना गंध लिंबाचा पाला बांधून मंदिराला फेरे घालायला लावतात. ते पाच फेरीची प्रदक्षिणा होते, ती लिंबाचा कार्यक्रम असतो. आणि सत्तावीस तारखेला नैवेद्य असतो देवीचा. शुक्रवारी नैवेद्य. ह्या टायमाला पहिला मानाचं म्हणजे मेन डफळे सरकारांचा नैवेद्य झाल्यावर मग भक्तांचा नैवेद्य असतो. तिथून मग परत अठ्ठावीस तारखेला देवीचा किच. किचाचा कार्यक्रम म्हणजे सकाळी पहाटे पहिला इथून घोड्यावरून पुजारी वाड्यावर जातात. तिथं त्यांचा मानपान होतो, सगळं होतो. मानपान झाल्यावर मग गावातून प्रदक्षिणा असते. प्रदक्षिणा झालं की पाच घरांचे एक मानाचे पाच घर आहेत, त्यांच्या घरातून मानपान झाला की मग हे मंदिराकडे किचासाठी दे पुजारी येतात इकडं. मग इथून सगळं कार्यक्रम सोय चालू होते. मग परत किच्चाचा कार्यक्रम वर मंदिराच्या समोर हा किच असतो अठ्ठावीस तारखेला. तेव्हा किच झाला की मंदिराचे दरवाजे बंद होतात. आणि मंदिराचे दरवाजे बंद झाले की अमावस्याला सोमवारी म्हणजे सकाळी सोमवारी न मंदिराचे दरवाजे उघडतात. एकंदरीत ही चार दिवस यात्रा असली तरी एक महिनाभर यात्रा पाकाळण्याप्रमाणे सगळे चालू राहते. पुजारी पुजारी तर परिवारतर्फे बी बी एम न्यूज यांच्यामार्फत सर्व यात्रेकरूंना सहर्ष स्वागत आहे. यात्रेकरूंसाठी सर स्वागत करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.